रानतुळस ही रानातच पाहायला मिळते. त्याची पाने पोपटी रंगाची असतात. मंजुळा अंगणातील तुळशीपेक्षा जराशी कडक असतात. रानतुळशीचे फायदे. रानतुळशीचा काढा सर्दी खोकला झाल्यास दिवसातून तीन वेळा तीन चार दिवस घेतल्यास तुरंत आराम पडतो. जुलाब होत असल्यास रानतुळशीच्या पानांचा रस अर्धा चमचा लहान मुलांनी आणि एक मोठा चमचा मोठ्या माणसांनी घ्यावा. मुलांना पोटात जंत झाल्यास सकाळी रिकाम्या पोटी पानांचा रस अर्धा चमचा कोमट पाण्यात द्यावा. तसेच लहान मुलांना जर सतत infection होत असल्यास पंचांग म्हणजे झाडाचे पाच अंगाचा काढा द्यावा. पान, फूल, मूळ, काड्या, मंजुळा. मूळ नसेल तरी चालेल, त्यात थोडी हळद घालावी. त्वचारोग झाल्यास असल्यास त्या पानांची पोटली करून त्याच्यावर हलकीशी बांधावे. चहामध्ये तीन चार पाने टाकून चहा केल्यास चहाची चवही वाढते आणि सर्दी खोकला होत नाही.